एका मुसलमान मुलाने एक व्हिडिओ बनवलाय आणि तो व्हिडिओ इन्स्टावर त्यांनी आणि युट्यूब वगैरे सगळीकडे टाकलेला आहे. विमानातला एक व्हिडिओ आहे. विमानामध्ये एक बाई बोलतीये की ए मराठीत बोल, आणि तो बाई तो मुलगा तिच्याशी भांडतोय मराठी न बोलण्याच्या बाबतीमध्ये. आणि त्यानंतर त्यांनी खूप व्हिडिओ बनवले आणि त्याला त्यातनं पैसे यायला सुरू झाले.
You are telling me that I need to speak in Marathi?
Yes. You want to do that? Please Whatever my name is.
Okay ma'am. What's your name?
You're going to Mumbai, you should know Marathi, first of all.
What's your name? No, I, I don't speak Marathi.
You know English?
I will not. ऐसे बदतमीजी क्यों कर रही है? बोल रही है मराठी बोल. What is this?
मैंने बोला Marathi आपने बदतमीजी देखी नहीं है.
What is this? वो बोल रही है बदतमीजी नहीं.
मुंबई उतरिए आपको मराठी बदतमीजी दिखाते हैं.
ये देखिए, बोल रही है मुंबई उतरिए आपको बदतमीजी दिखाते हैं.
मुंबई आई ना, आपको मराठी दिखाते हैं.
ये क्या तरीका होता है?
बदतमीजी क्या होती है?
ये क्या तरीका होता है?
तुम्हाला मराठी माहिती नाही ना, तुम्ही बसा.
एअर इंडिया में ये बदतमीजी हो रही है एंड ऐसे ऐसे लोग ट्रैवल कर रहे हैं. क्लियरली मुझे धमकी मिली कि तुम बॉम्बे जा रहे हो, बदतमीजी क्या होती है तुम्हें वहां बताएंगे और तुम्हें मराठी बोलना पड़ेगा अगर तुम बॉम्बे में रहना चाहते हो. तुम बॉम्बे जा रहे हो, मुंबई जा रहे हो तो तुम्हें मराठी आनी चाहिए. What is this?
आणि त्याला मला माहिती आहे की त्या भिकारड्याला काही प्रेम नाहीये, त्याला ते युट्यूबला आणि याला ते जे व्ह्युअर्स वाढतायत म्हणून ते करतोय. मी एक खात्रीने सांगतो की ह्याला आम्ही सोडणार नाही. हा जर मराठी एक बाई बंगाली बाई मराठी बोलू शकते, तुम्ही साल्यानो एवढे वर्ष मुंबईमध्ये राहता, तुमचा बाप तुमचा आजोबा यांना आम्ही पोसलं आणि त्याच्यानंतर जर तुम्ही आम्हाला सांगत असाल की इथे मराठीत बोललं जाणार नाही तर तुला कान आणि नाक पकडून मी मराठी बोलायला लावणार, हा माझा शब्द आहे ना, तर मी नाव बदलीन माझं. हा दुसरी गोष्ट, जेवढे आपले मराठी प्रेमी आहेत, जेवढे मराठी पोरं आहेत आपल्या, त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की याच्या चॅनलला आजपासून रिपोर्टिंग मारा, याचा पत्ता शोधून काढा, हा आपल्याला हवाय. जर एखादी बंगालची बाई जर आपल्या भाषेवर प्रेम करते आणि तिला जर अशा प्रकारे अपमानित केलं जात आहे, तिच्या जॉबवर त्रास झाला, तिचं वय बघा, आता तिने जॉब सोडला, त्या कंपनीला त्यांनी टॅग केला म्हणून हा भिकारडा थोडेसे पैसे कमवण्यासाठी ह्या बाईचा जॉब घालवला त्याने.
मी सोडले जॉब, मी रेजिग्नेशन.
याचा पण रोजीरोटी बंद झाली पाहिजे, याच्या पाठी हात धुवून लागा, एवढंच माझ्या सर्व मराठी मुलांना विनंती आहे. ह्याला मी शोधणार आणि याला या मनसेच्या कार्यालयामध्ये कोंबडा बनवून बसवलं नाही ना तर अविनाश जाधव माझं नाव नाही. धन्यवाद.